हाय गायस, मी Prathamesh ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय करताय, कसे आहात, मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी आजपासून ब्लॉगिंगची जर्नी चालू केली आहे माझी राजकोटची. मी तुम्हाला काय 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 कुठं काय काय भेटतं ते मी दाखवणार आहे. राजकोटमध्ये जॉब करतो मी. आता चाललो आहे जॉबला. जॉबला जातो ना तुम्हाला दाखवतो काय काय कसं कसं आहे ते. ठीक आहे, चला तर मग. तुम्ही जाताना काय जॉबला जाताना काय लांब नाही आहे, जवळच आहे. असं काय पाच दोन तीन मिनटाचं अंतर आहे कंपनी माझी. ही इथे जिम आहे, वरती जिम आहे. आणि आपण काय जास्त लांब काम करत नाही. आपल्याला काय चालत जायला फक्त पाच मिनटं लागतात, जास्त लागत नाही. पाच मिनटाच्या वरती लागत नाही. हां, आणि इकडं पाणीसुद्धा विकत घ्यायला लागतं, प्यायचं पाणीसुद्धा विकतच घ्यायला लागतं. हे बघा पाणीचं, इथं पाणी पडतं. हे पाणीचं ट्रक आहे. पंचवीस रुपये एक बॉटल, थंड पाणी तीस रुपये आणि साधं नॉर्मल आपली बॉटल पंचवीस रुपये. एक मिनटं रोड क्रॉस करूया. आणि अलाउड नाही व्हिडिओ करायला, पण मी कधीतरी जेव्हा असं मला भेटेल चान्स त्या दिवशी मी काय काम करतो ते पक्का दाखवेन तुम्हाला मी. आणि इथे इकडे सर्व कंपन्याच आहेत जास्तीत जास्त. आणि इकडे कपड्याची दुकानं पण खूप आहेत. इकडे बहुतेकच्या ठिकाणी कपड्याचे दुकान आहेत, दुसरं कसं दुकानं भेटणारच नाही तुम्हाला. आणि खाण्यापिण्याचे आहेत नॉर्मली. सकाळ सकाळचं बघा, मुंबईसारखं काय नाही, एकदम शांतता, एकदम मस्त, एकदम गाड्या एकदम शांत असतात, एकदम क्लिअर एकदम, त्याचा प्रश्नच नाही. ते एक सब्जी ह्याची आहे भाजीची, भाजी मार्केट आहे आतमध्ये इथं. तर भाजी मार्केट आहे आतमध्ये. ही आहे आपली कंपनी वरती, इथे वरती आहे कंपनी आपली सत्यम सिल्वर. चला तर मग आपण नवे दुपारी भेटू. Bye bye. आता आलोय, लंच टाईम झाला, घरी आलोय. आज काय जेवण आहे ते बघूया, तुम्हाला दाखवतो मी आज जेवण काय बनवलं आहे ते. आणि आज आज पहिला दिवस आहे ब्लॉग बनवायचा, थोडा सपोर्ट करा, लाईक करा. ही आमची बिल्डिंग आहे. हा वरती दादा जातोय, दादा जातोय वरती घरी. ते येतात कपडे आहेत. आमची बिल्डिंग आहे, दाखवतो तुम्हाला. घरी गेलो माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो, आम्ही कोण कोण जण राहतो ते दाखवतो. हे हृदया आहे का, या वहिनी आहेत, जेवण करतायत आता, जेवण चालू आहे, करा. आणि हे आमची पिंकू, हे आमची छोटीशी पिंकू आहे. काका बोल पिंकू. हे आमची पिंकू आहे.
जेवण चालू आहे, तुम्हाला जेवण नंतर दाखवतो काय आहे ते. आज हे जे राजस्थानवाले आहेत. हाय, चला या जेवायला या. आज जेवायला काय आहे बघूया, दाखवतो तुम्हाला जेवायला काय आहे आमच्याकडं. आज आहे काय डांबा बटाटा वांगा मिक्स आहे, डाळ, इकडे भात आहे आणि इकडे शिरा आहे आणि चपाती आहेत. या जेवायला या, जेवायला या सर्वांनी. चला मी आता जेवतो आणि थोडा आराम करतो, मग नंतर मग संध्याकाळी भेटू आपण डायरेक्ट. मी आता काय जेवून थोडा आराम करणार, नंतर कामाला जाणार, जॉबला जाणार आहे आपण, नंतर मग संध्याकाळी भेटू. आणि आता घरी दरवाजा तर उघडाच आहे.
हाय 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 हाय.
घरी आलो आत्ताच आणि दादाची ड्रॉइंग चालू आहे, ड्रॉइंग करतोय मी. सोनू हाय हाय करते.
हाय हॅलो.
पिंकू काय चालू आहे?
मराठी में बोल, मराठी मराठी बोल.
पिंकू काय करते? पिंकू पिंकू खेळते. दादा आहे, वहिनी आहे.
मेरी बुक, चलो मैं वाटर ड्रिंक नहीं डालती.
मग आज काय प्लॅन आहे रे? काय बड्डेचा काय आहे काय?
चलो मेरी बुक.
<laughs> बघूया आता रात्री काय प्लॅन आहे तो. ड्रॉइंग चालू आहे,
चलो बहुत अंदर गई होगी, मैं लूंगी, मैं उसमें कुछ नहीं होगा ना.
आता ड्रॉइंग करतो. आता मी चाललोय दादाने मी पनीर टिक्का मसाला भाजी आणायला. आज बड्डे आहे, बड्डे निमित्त आम्ही आज काय म्हणजे आज गुरुवार आहे, तसं काय आम्ही इकडे काय कोण खातच नाही म्हणा नॉनव्हेज, कारण इकडे थोडा प्रॉब्लेम म्हणजे बनवायला देत नाही. हां, त्याच्यामुळं आज गुरुवार पण आहे आणि आज पनीर टिक्का मसाला वहिनी चपात्या भाजतायत, फक्त भाजी घेऊन यायची आहे. आणि आता बघा रात्रीचा इकडे बघा, रात्रीचा व्ह्यू बघा, म्हणजे रात्रीकडे तुम्हाला कोण जास्त गाड्या पण नाही दिसणार आणि काय असणार, क्वचित गाड्या आहेत. माणसं सगळी वॉक करतात फक्त तेवढं. फक्त चायवाल्याची तर फुल गर्दी असते, दाखवतो तुम्हाला. इकडे दादा आहे, आम्ही दोघंजण चाललो आहे भाजी आणायला. हा मेन चौक आहे म्हणजे. हा बघा चायवाला तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन, तिथंच जायचं, जवळच आहे, लांब नाही आहे काय भाजी आणायचं, जवळच आहे भाजी आणायचं, लांब नाही जायचं. आणि चायवाला तिकडे आहे बघा, चायवाला ते तुम्ही झूम करून दाखवतो मी तिकडं नेक्स्ट टाइम दुपारचं दाखवीन तुम्हाला. आता काय एवढं काय हे नाही, रात्रीचं काय एवढं हे नाही. इथं मंदिर पण आहे, मंदिर मोठं आहे इथं, हनुमान मंदिर आहे, भरपूर गर्दी असते. शनिवार तुम्हाला दाखवतो किती गर्दी असते, तुफान गर्दी असते. प्रसिद्ध मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. आणि ते चायवाला आहे इथं, ते गाड्या बघा किती लावल्या चायवाल्याच्या इथं, ती गाड्या लावल्या, खूप गर्दी असते. आणि इथं पावभाजीवाला पण आहे सोबत. आणि आपण इथं पनीर टिक्का मसाला घेणार.
इथं इथं पुढं
हे बघ, इथून चष्मा घर
इथून पुढं इथं आपण पनीर टिक्का मसाला घेणार आहे.
गायत्री
दोन फुल,
पनीर टिक्का मसाला
हां दोन फुल पनीर टिक्का मसाला घेणार इथं आपण. बघूया, ऑर्डर देऊया. थांबा एक मिनिट.
काय घेऊया? पनीर टिक्का मसाला दोन्ही दोन्ही पण
पनीर टिक्का मसाला दोन फुल.
दो पनीर टिक्का मसाला पाच पाच दो
रोटी नाही, खाली पनीर टिक्का आम्ही देतो. कितना? हे हॉटेल आहे, छोटंसं रेस्टॉरंट. तर तंदूर बिंदूर सगळं पंजाबी आहे, म्हणजे तर पंजाबीच भेटणार सगळं खायला आपल्याला, तंदुरी रोटी <coughs> वगैरे. आता कोण नाही इथं, खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप गर्दी असते. आता इथं कोण नाही, जास्त लोक नाही आहेत. ते मालक ओनर आहे तिथं बसलेले. आणि तिथे चायवाला, हा बघा तिथे चाय चाय राजकोटला म्हणजे राजकोटमध्ये चाय खूप फेमस आहे. चाय लोक चाय एवढी पितात ना इकडं, खूप फेमस.
दादा
पनीरची भाजी आपली आलेली आहे, ही बघा पनीरची भाजी. आता आम्ही चाललो घरी. चला आता घरी चाललो आहे. वाजले तर सव्वा दहा झाले असतील, सव्वा दहा साडे दहा झाले तरी पण गर्दी बघा चायवाल्याच्या इथं, ही कंटिन्यू राहील गर्दी. तरी पण मला बारा साडेबारा वाजेपर्यंत ही गर्दी राहणार आणि चायवाला कंटिन्यू चालूच असतो. दूध बघा, दूध दूध. गाड्या रात्री एवढ्या नसतात, रात्रीचं कोण इकडे मुंबईसारखं नाही, एकदम शांत, एकदम वातावरण मस्त एकदम. पण गरमी खूप आहे इकडं, गरमी खूप आहे. आता घरी चाललो आहे, तर घरी जाणार, केक बी कटिंग करणार, त्याच्यानंतर नंतर मग जेवायचं. पनीर टिक्का मसाला आपण पार्सल आणलेला आहे आणि चपाती आपल्या घरीच आहेत बनवलेल्या आहे. <clears throat> घरी आत्ता हा ट्रक उभा आहे ना समोर, दाखवतो तुम्हाला, दिसणार नाही, थोडा काळोख आहे. समोर गाड्या येतात ना त्याची लाईटिंग माहिती आहे. हा पार्सलचा ट्रक आहे, इथं पार्सल बॅग होत आहे, पार्सल जात आहे बाहेर. हा ट्रक पार्स पार्सलचा आहे, पार्सल जात आहे. आणि आपला ही हवेली आलेली आहे. अरे हे आपली हवेली आलेली आहे. हे लिहिलेलं आहे इथं गाड्या लावण्यास मनाई आहे, सक्त मनाई, गेट समोर. हा गे आहे. आणि आपली गाडी, ही आपली गाडी आहे, ही आपली गाडी आहे. आणि आता आपण बिल्डिंगच्या खाली आलो आहे, तर जाऊया वरती. मला असाच सपोर्ट करत राहा फक्त माझ्या चॅनलला. नवीनच चालू केला आहे. या चप्पल ठेवायचं स्टँड आहे आपलं, आम्ही वरती काढतो. ते आमचं नाही, ते साईडवाल्यांचं. आम्ही इथे काढतो चप्पल. इथे काढायची चप्पल पार्टीवर काढतो आम्ही. हे काय आहे शनू, हे आमची पिंकू आहे. पिंकू हाय कर बाळा, हाय कर, हाय कर. हा hi guys, hi guys. Pinku आहे ही.
तिकडनं.
चला केक कापायला या सगळ्यांनी, आज माझा बड्डे आहे. बघा केक, केक आणलेला आहे. सिम्पल साधा, आम्ही काय मोठा करत नाही, काय एवढा खास नाही, म्हणजे साधा आपला. दादानं आणला केक आणि पिंकू टाळ्या वाजवत आहे <laughs> बड्डे केक कापायसाठी.
Clap your hand, clap your hand, clap your hand.
आज तर मग मी आलो आता झोपायला. वाजले सव्वा अकरा झाले आता रात्रीचे. आता आलो झोपायला. उद्या परत जॉबला पण जायचे सकाळी उठून नऊ वाजता. आता झोपतो. माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night. भेटू परत एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.